शिर्डीच्या साईबाबांच्या मूर्तीची हुबेहूब मूर्तीची आठवण करून देणारी श्री साईबाबांची मूर्ती श्री साई सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट, श्री विहार कॉलनी, राठीनगर, धामणगाव रेल्वे येथे स्थापना करण्यात आली. या श्री साईबाबांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा व पाचवा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात श्री विहार कॉलनी, राठीनगर, धामणगाव रेल्वे येथे वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर साजरा करण्यात आला. श्री साईबाबा सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट, श्री विहार कॉलनी, राठीनगर, धामणगाव रेल्वे येथे पंचमुखी हनुमानजी व श्री साईबाबा यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पाच वर्षाआधी करण्यात आली होती. वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर संत साईबाबा यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना हा दिवस साजरा करण्यासाठी शहरातून हजारोंच्या संख्येत महिला, पुरुष, बालक, युवक, युवती यांची उपस्थिती होती. श्री साईबाबा मंदिराला सुंदर अशा रोषणाईने सजवले होते. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी सकाळी सहा वाजता पंचमुखी हनुमान व साई मूर्तींचा अभिषेक झाला. त्यानंतर सकाळी नऊ वाजता रुद्र स्वाहाकार महायज्ञ अनुष्ठान प्राचार्य पंडित शरदजी पांडे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता भजन संध्या हा साई गीतांचा व भजनाचा कार्यक्रम सौ सपना इंगोले, संगीत मंच, धामणगाव रेल्वे यांच्या सुमधुर आवाजात भजन संध्या कार्यक्रम पार पडला.
सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी.
त्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजता महाआरती झाली व सात वाजता महाप्रसादाचे आयोजन श्री साई सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट, श्री विहार कॉलनी, राठीनगर, धामणगाव रेल्वे यांच्यातर्फे करण्यात आले. यावेळी हजारो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
हमें बहुत खुशी है कि धामणगांव शहर में पाँच वर्ष पहले परम पूज्य बाबा साई बाबा के मंदिर की प्राण प्रतिष्ठा होकर आज पाँच साल पूरे हुए। आज के दिन परम पूज्य संत श्री साई बाबा धामणगांव के मंदिर में विराजमान हुए थे। धामणगांव के नगरवासी, धामणगांव की जनता, इन्होंने तन मन धन से सहकार्य किया और मंदिर का निर्माण किया और साई बाबा का मूर्ति की प्रतिष्ठा प्रतिष्ठा किया। तो साई बाबा की कृपा धामणगांव की नगरी पे से सही श्रद्धा और सबूरी के माध्यम से बहुत अच्छे से बरस रही है। सभी सुख, शांति, समृद्धि, स्वस्थ मस्त लोग धामणगांव के साई बाबा की कृपा से अच्छा चल रहा है। मैं परमपिता परमेश्वर से, आदरणीय बाबा से विनंती करूंगा कि ऐसी ही कृपा सभी पे बनी रहे, यही प्रार्थना करता हूँ।
AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.